हॅलो फ्रेंड्स, मी लता LTB किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे ब्रेकफास्ट. तर मी त्यासाठी हे 4 मोठे बटाटे बॉईल करून घेतलेले आहे. आता आपण याला मॅश करून घेऊया. मी मॅशरनेच मॅश करत आहे. अशा प्रकारे मी मॅश करून घेते. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मी मॅश करून घेतलेले आहे. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालूया. आता यात घालणार आहोत 1 चमचा चिली फ्लेक्स, 1 चमचा काळी मिरी पावडर आणि अर्धा चमचा ओवा आणि अर्धा चमचा जिरे घालत आहोत. यातच आपण एक हिरवी तुमच्या तिखटानुसार कमी जास्त मिरची घेऊ शकता. मी 1 मिरची घेतलेली आहे. आता हे सर्व मॅश करून घेऊया, यामध्ये एकत्र करून घेऊया. अशा प्रकारे आपण सर्व एकजीव करून घेऊया. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मी मॅश करून घेतलेले आहे, मिक्स करून घेतलेले आहे. आता यामध्ये घालणार आहोत थोडीशी कोथिंबीर. आता हे मिक्स करून घेऊया. असे एकत्र करून घेतले म्हणजे आपले सर्व मसाले एकत्र होतात. आता यातच घालणार आहोत आपण 2 चमचे ब्रेड क्रम. हाही आपण याला मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मी सगळं एकत्र करून घेतलेले आहे. आता आपण हाताला थोडेसे तेल लावून घेऊया अशा प्रकारे आणि थोडा थोडा पोर्शन घेऊन आपण याचे गोळे तयार करूया. अशा प्रकारे आपल्याला गोळा तयार करायचा आहे आणि ब्रेड क्रममध्ये आपल्याला कोट करून घ्यायचा आहे. बघू शकता आपण, अशा प्रकारे मी कोट करून घेतलेले आहे. अशा प्रकारे आपल्याला गोळा करायचा आहे. दुसराही दाखवते मी. अशा प्रकारे आपल्याला असा थोडा थोडा पोर्शन घेऊन याचा गोळा तयार करायचा आहे आणि ब्रेड क्रम लावून घ्यायचा आहे.
बघू शकता आपण अशा प्रकारचा आपल्याला गोळा तयार करायचा आहे. जवळून दाखवते. असेच सर्व गोळे मी तयार करून घेते. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपले सर्व बॉल बनवून झालेले आहे. बघू शकता आपण. आता आपण याच्यावर गॅसवर एक आप्पे पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये थोडे थोडे तेल घालायचे आहे. अशा प्रकारे आपण तेल घालून घेऊया. अशा प्रकारे तेल घालून घेतलेले आहे. आता आपल्याला एक एक बॉल यामध्ये घालून घ्यायचा आहे अशा प्रकारे. अशा प्रकारे मी सर्व बॉल घालून घेतले आहे. आता हे मिनिटभर शेकून देऊया. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मी 1 मिनिट झालेला आहे. आपल्याला अशा प्रकारे शेकून घ्यायचे आहे. मी उलटवत आहे. अशा प्रकारे आपण शेकून घेतोय. बघा तर फ्रेंड्स, असे उलटवत पलटवत मी असे शेकून घेत आहे. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण उलटवत शेकून घेत आहोत. काहीसे शेकलेले आहे, एक बाजू शेकत आलेली आहे, दुसरी बाजू आपण शेकत आहोत. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपले बॉल सगळे शेकून झालेले आहेत. अशा प्रकारे मी काढून घेते. आता यांनाही काढून घेते. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपले सुंदरसे बॉल तयार झालेले आहे. बघू शकता आपण, अशा प्रकारचे बॉल तुम्हीही बनवा. क्रिस्पी झालेले आहेत, आतून सॉफ्ट आहेत. अशा प्रकारचे तुम्ही मुलांच्या टिफिनमध्येही देऊ शकता. अशा प्रकारचे बॉल मी बनवलेले आहे. बघू शकता आपण, मी टोमॅटो सॉस बरोबर सर्व केलेले आहे. अशा प्रकारे माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलचे नाव आहे LTB kitchen. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघू शकता आपण, खूप सुंदरसे बॉल झालेले आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलचे नाव आहे LTB kitchen. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.